इथे आलेलं आहे. आमचे गावातले जे शिक्षक आहे, हे कंटिन्यू पिशोरला शाळेत मुलांना शाळेत जाता आणि काय काय होतं, काय काय त्रास होतो, या सरांकडून जाणून घेऊ. दादा, आपल्या रस्त्यामुळे काय काय त्रास होतो मुलांना?
रस्ता खूप वाहतुकीचा आहे. भरपूर प्रमाणात इथं वाहतूक होत असते.
हा, हा.
परंतु दरवर्षी वर्षातून कमीत कमी 10 ते 15 वेळेस या नदीला असं प्रचंड पूर येतो. त्यामुळे येण्या जाणाऱ्यांचा संपर्क तुटलेला असतो.
अच्छा, एक दोन वेळेस आपली मुलं पण वाहिलेले आहे या नदीला.
या नदीमध्ये बऱ्याच वेळेस, याच वर्षी एक मुलाची गाडी वाहून गेली. मागच्या वर्षी दोन शाळकरी वाहून गेल्या.
दोन मुले मेल्या.
दोन मुली मागच्या 2 वर्षापूर्वी मेलेल्या आहेत. या सर्व समस्येचा एकच निरासर होऊ शकतं, ह्या पुलासाठी हाईट उंची वाढावी आणि नवीन पूल मंजूर व्हावा. जर या ठिकाणी नवीन पूल मंजूर झाला नाही तर वारंवार ही समस्या आपल्याला भोगावी लागणार आहे. आपण भारत देश स्वातंत्र्य झाला 75 वर्ष झालेले आहेत, पण याच्या पुलांमुळे आमच्या गावात मधून शॉर्टकट बस चालू होत नाही आहेत. त्याच्यानंतर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना फार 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 सहन करावं लागत आहे.
हे काल 4 वाजेपासून पाऊस चालू झालेला आहे. तर रात्री सुद्धा असा उघडलेला सुद्धा नाही, इतकं जोरात खूप पाऊस चालू झालेला आहे की गावात पूर्ण गावामध्ये पाणी घुसलेलं आहे.
गावात काय काय नुकसान झाली?
पूर्ण डोंगराचं पाणी पूर्ण गावामध्ये आलेलं आहे. काही काही लोकांच्या डायरेक्ट घरामध्ये पाणी घुसलेलं आहे आणि आपल्या नदीला सुद्धा इतकं पाणी आलेलं आहे, खूप प्रचंड जास्त पाणी आलेलं आहे.
आणि काही घरं पडली ना?
आणि प्रशासनाने एकच हे करायला पाहिजे की फक्त आपल्या या पुलाची मंजुरी द्यायला पाहिजे, बस आम्हाला एवढीच मागणी. कारण की आता पण आमचा संपर्क तुटलेला आहे पिशोरशी, आम्हाला कुठं जाता येत नाही आणि काहीच नाही आम्हाला. आमच्या आता माझी घरवाली डिलिव्हरीवर आलेले, आता आज जर मला काय प्रॉब्लेम झाला, मी कशी घेऊन जाणार या पुलावरून? इतकं पाणी खूप चालू झालेलं आहे, इथून नेता येणार नाही, काहीच करता येणार नाही. जर जिवंत काही हानी झाली तर आम्ही सरकारला दोषी मानू.
आपण निवेदन दिलेले आहे.
हा, या पुलाचं निवेदन दिलेलं आहे. हे उपसरपंच आहे, यांना निवेदन दिलेलं आहे.
रस्त्याचे आणि पुलाचे निवेदन दिलेले आहे.
तरी कोणी प्रशासन याची दखल अंदाजी घेत नाहीये.
आम्ही शेतकऱ्यांचे खूप नुकसान झालेलं आहे. पाहू शकता, इथे भिलदरीमध्ये मक्काच्या वावरात आलेलो आहे. जे शेतकरीचे नुकसान झाले, गडबड भाऊ कायटे यांचे नुकसान झालेले आहे, त्यांच्याकडून पूर्ण माहिती घेऊ. दादा, आपलं नाव सांगा.
गडबड सिंग कायटे.
अच्छा, हे रात्री पाण्यामुळे झालं की?
हे सकाळी पाण्यामुळे आणि वाऱ्यामुळे.
हो का? मक्का आणि काय काय नुकसान झाली तुमची?
आमची एक वाल एक समधी बसली.
मक्का पूर्ण नुकसान झाली, मक्का पूर्ण खाली आडवी झाली.
हो.
पाहू शकता, इथे पूर्ण मक्का दिसू राहिली आहे, पूर्ण खाली पडलेली मक्का, पूर्ण टोटल जमीन दोस्त झालेली आहे. असे खूप शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे, कारण की आता वेळ नसल्यामुळे आम्हाला जाता आलं आणि वावरात वरती माळावरची मक्का पूर्ण खाली झालेली आहे. पूर्ण रात्री इतकं पाणी असल्यामुळे मुसळधार पाणी होतं आणि ढगफुटीचं वातावरण झालेलं आहे. गावात काही लोकांचे घरं पण पडलेलं आहे. नदीला खूप पाणी चालू आहे. यामुळे शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे करून अधिकाऱ्यांनी येऊन तात्काळ नुकसान द्यावी. ओके, धन्यवाद.
त्यामुळे खूप नुकसान झालेले आहे. इथे पाहू शकता आपण करतार भाऊ यांच्याकडून माहिती घेऊ. भाऊ, आपलं नाव सांगा.
करतार कैलास कायटे.
हे पाणी रात्री घुसलं का आपल्या घरामध्ये?
हो.
तर पूर्ण घरात काय काय नुकसान झाली?
भिंत पडली, खत भिजलं.
हो का? यांची पाण्यामुळे रात्री खूप नुकसान झाली, भिंत पडली आणि अधिकाऱ्यांनी तात्काळ येऊन इथे पंचनामे करून यांची नुकसान भरपाई द्यावी ही विनंती. अतिवृष्टी झाल्यामुळे खूप शेतकऱ्याचे नुकसान झाले. गावातले घरं पडले व गावात शेतात रोडावर घरं पडले. आम्हाला माहिती मिळाली, आम्ही लगेच आलो. पाहू शकता इथे आपण प्रल्हाद भाऊ कायटे यांच्या घराची भिंत पडली आणि घरात पाणी शिरलं. त्यांच्याकडून जाणून घेऊ. हो, कधी झाली ही घटना?
ही आता याच्या 8 वाजेला, 10 वाजेला.
हो का? पूर्ण काय काय माल होतं घरामध्ये?
बाजरीचे समजा दोन चार गोण्या होते, ते गेले का, भांडे वाहून गेले.
हो का?
हे काही
खूप नुकसान झाले. पाहू शकता पूर्ण पाणी असल्यामुळे, पाणी आत घरामध्ये शिरल्यामुळे खूप नुकसान झाले. इकडेच्या बाजूच्या घरामध्ये पूर्ण टोटल पाणी गेल्यामुळे शेतकऱ्यांचे खूप नुकसान झाले. अधिकाऱ्यांनी येऊन तात्काळ पंचनामे करून यांची नुकसान भरपाई द्यावी. ढगफुटीमुळे खूप शेतकऱ्यांचे नुकसान झाले. नदीला पाणी खूप चालू आहे. मक्का वगैरे माळावरचे मक्का पूर्ण खाली आडवे पडलेले आहे. खूप शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी. भिलदरी येथे ढगफुटी. मित्रांनो, पाहू शकता हे रस्ता आहे. रस्त्यावर पाणी पाहू शकता किती पाणी चालू आहे. खूप पाणी झालेलं आहे भिलदरी शिवारमध्ये. जिकडे पाहिले तिकडे पाऊसच पाऊस आहे. पूर्ण नदी नाले एक झालेले आहे. पूर्ण शिवारमध्ये पूर्ण टोटल जंगल पाहू शकता तुम्ही. पूर्ण नदी नाले एक झालेले आहे. इथे ढगफुटीचं वातावरण झालेलं आहे. ढगफुटी झालेली आहे भिलदरी इथे. ढगफुटी झाल्यामुळे पूर्ण शेतात वावरात धरणं पूर्ण वरफुल झालेले आहे. तर जायला रस्ते नाही आणि आता पाहू शकता छोटे छोटे वळे व जंगलमधून पाणी येत आहे. खूप पाणी झालेलं आहे. इतकं पाणी भयानक झालेलं आहे. आजपर्यंत आम्ही पाऊस पाहिला नाही एवढं पाऊस इथे झालेला आहे. भिलदरी शिवारमध्ये पाहू शकता तुम्ही नदी नाले पूर्ण टोटल तुडुंब भरून चालत आहे. खूप पाणी वावरात वळ्यात मावू शकत नाही. रस्ते पुरे जाम झालेले आहे. रस्त्याने पूर्ण पाणी चालू आहे. पाहू शकता तुम्ही, रस्त्यानं पाणी चालू आहे. नदी नाले पूर्ण टोटल जागा सोडून वावराच्या बाहेर चालत आहे. कृपया करून नदीच्या व घराच्या बाहेर कोणी निघू नये, कारण की नाल्यांना व डोंगराला इतकं पाणी आलेलं आहे, कोणाली जीवितहानी घडू नये, त्यासाठी कृपया करून सर्वांनी काळजी घ्यावी. मी Vijay Vaishnav, भिलदरी उपसरपंच. मी स्वतः आता जंगलमध्ये अटकलेलो आहे. गावात येता येत नाही. मी शेतात आलेलो होतो सकाळी. अचानक पाणी वाढल्यामुळे रस्ते, रोड व पूर्ण नदी नाले जाम झालेले आहे. पाणी न निघता येत नाही. चौकडे पाणीच पाणी झालेलं आहे. कृपया करून कोणी घराच्या बाहेर निघू नये. ढगफुटीचा झालेला आहे. इथे ढगफुटी पाहू शकता तुम्ही. पूर्ण डोंगर, हे रस्ता आहे. रस्त्यावर एवढं पाणी आहे तर नदी नालीला किती पाणी असन. हे रोड आहे, रोड भिलदरी पिशोर नायगाव रोड आहे. रोडावर रस्त्यावर एवढं पाणी चालू आहे. रस्ता पूर्ण टोटल जाम झालेला आहे. नदी नाले तर पूर्ण वावराचे नदीने पूर्ण साईड सोडलेली आहे. कृपया करून घराच्या बाहेर कोणी निघू नये.
खूप भयानक वातावरण झालेलं आहे. ढगफुटी झाल्यामुळे भिलदरीमध्ये जबरदस्त वातावरण झालेलं आहे. कृपया करून घराच्या बाहेर कोणी निघू नये, जीवितहानी कोणावर होऊ नये, त्यासाठी सगळ्या गावकऱ्यांनी नम्र विनंती.
व्हिडिओ चालू आहे महाराज.
व्हिडिओ चालेल, पण बोल पडे ना मग. मी Vijay Vaishnav, भिलदरी उपसरपंच. आज इथे भिलदरी इथे आलेलो आहे. भिलदरी येथे खूप अतिवृष्टी झाली. रात्रीपासून रात्रभर पाऊस चालू होता. सकाळी ढगफुटी झाली आहे. ढगफुटीमुळे पाहू शकता पूर्ण मक्का पाण्याखाली आहे. पूर्ण पाहू शकता तुम्ही किती पाणी चालू आहे. इकडे नदी पाहू शकता. नदीचं कमीत कमी 1.5 तासापासून पाणी चालू आहे. तिकडचे पूर्ण जाणारे येणारे पूर्ण स्टॉप झालेलं आहे. इकडचे आमचे गावकरी पूर्ण थांबलेले आहे. चरण भाऊला अर्जंट गॅरेजवर जाणं होतं, पण इथे थांबलेलं आहे. पूर्ण मोटरसायकलला थांबलेलं आहे. पाहू शकता अति नुकसान झालेलं आहे भिलदरीमध्ये. घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. घर पडलेलं आहे. ढगफुटीमुळे खूप शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे. माळावर पूर्ण मक्का आडवी झालेली आहे. पाहू शकता तिकडे आमचे प्रल्हाद भाऊ तिकडे पाण्याखाली गेलेला आहे. पाणी जास्त असल्यामुळे इकडे येऊन जाणे, कारण की पाणी खूप झालेलं आहे नदीला. पाहू शकता इथे अति अति पाणी झाल्यामुळे नुकसान होत आहे. हे दरवेळेस हे शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. या नदीला मोठं पूलची आवश्यकता आहे. पूल लहान असल्यामुळे शेतकऱ्यांचे, आजूबाजूच्या शेतकऱ्यांचे खूप नुकसान होतं व गावकरी व विद्यार्थ्यांना जाण्याला इकडे जाण्या येण्यासाठी पिशोरला शाळेत जाण्यासाठी 1.5 ते 2 तास थांबावं लागते.